नमस्कार मित्रांनो, वाटचाल यशाकडे चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज माननीय श्री विक्रम बाबा कदम व माननीय श्री महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत दोस्ती दोस्ती केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या दोस्ती केसरी मैदानातील गट क्रमांक एक सुटला. या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती गाडी पळाली खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळाला आर्या मिलिंद शेठ पाटील कोसेगाव अंबरनाथ यांचा छोटा पॅकेट बडा धमाका भुंगाडॉन पळाला. मित्रांनो, सुंदर असा घरचा साज पळाला आणि भुंगा आणि तेजाची गाडी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल नाना बुतकरांनी. मित्रांनो, पब्लिकने गाडी पळाली, पब्लिकने गाडी पळूनसुद्धा सुट्टा गट पास केला आणि सेमीसाठी गाडी पात्र झाली. भुंगाला आणि तेजाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.